सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
मित्रांनो, आज वेगळा एक आगळा आनंदाचा क्षण आहे. नवीन पिढी चांगली तयार होती, पुढे जाते, त्यांना आपण आशीर्वाद देतोय, त्यांना आपण प्रोत्साहन देतोय, त्यांना आपण शुभेच्छा देतोय. शेवटी प्रत्येकाला आयुष्यामध्ये हेच वाटत असतं की आपल्या पोटी जन्माला आलेली मुलं मुली त्यांचं रांकेला लागावं, त्यांचंच भलं व्हावं, ह्या सगळ्या गोष्टी होतात. परंतु सध्या ज्या काही घटना देशात राज्यामध्ये घडतात त्याही गोष्टीचं थोडंसं अक्षरशः मनाला वेदना करतात. मधी badalapur ला झालेली घटना, नराधमाने केलेले दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार, त्याही बद्दल, आणि मधी पश्चिम बंगालमध्ये जे डॉक्टरच्या बाबतीमध्ये घडलेलं ते, असं कुणाच्याच बाबतीमध्ये घडू नये. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तर नेहमी वाटतं, मी मागे देखील सभागृहामध्ये असताना दुधामध्ये भेसळ केल्यानंतर तो भेसळ करणारा सापडला तर त्याला फाशीची शिक्षा दिली पाहिजे अशा पद्धतीने आम्ही ठराव पास केला, परंतु केंद्राने तो तिथं थांबवला, अजून राष्ट्रपतींची तिथं सही झाली नाही. तसं तुम्हाला पुरुष मंडळींना तसं मान सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे, तसं प्रत्येक मुलीला, प्रत्येक महिलेला, प्रत्येक माय माऊलीला देखील तोच अधिकार आहे. त्याच करता आम्ही माय माऊली बहिणींना, मुलींना एक सन्मान, सबल, सक्षम करण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्यावेळेस अशा प्रकारच्या घटना घडतात आणि तशा घटना कानावर आल्यानंतर आम्हालाही वाटतं की ते लगेच सिद्ध क-, झालं करून, लगेच त्याचा तपास करून असल्यांना तर फाशीची शिक्षा दिली पाहिजे, असा दरारा निर्माण झाला पाहिजे की परत कुणाचं धाडस देखील होता कामा नये. इतकं वाईट वाटतं, कारण प्रत्येक तुमच्या माझ्या घरामध्ये देखील मुली आहेत, बहिणी आहेत, माता आहेत, आणि असं असताना काही नराधम ह्या पद्धतीने वागतात आणि त्याचा संपूर्ण माणुसकीला काळीमा फासणाऱ्या गो-, गोष्टी घडतात आणि त्याच्यातनं उद्रेक देखील होतो. तो उद्रेक शेवटी आपल्याला शांत करावा लागतो, परंतु इथपर्यंतची वेळच कुठेही भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये येऊन देता कामा नये. याबद्दलची काळजी आणि खबरदारी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा देखील मी ह्या निमित्तानं व्यक्त करतो.
badalapur ची घटना दुर्दैवी आहे, मात्र जे आंदोलन झालं ते विरोधकांचं प्रेरित होतं असंही म्हटलं जातं.
राजकीय प्रेरित होता असं
राजकीय प्रेरित होतं.
का मी मी तुम्हाला सांगू का, तुम्हाला सगळ्या पत्रकार मित्रांना माहिती आहे, मी यावेळेस ठरवलेलं आहे की आपल्याला जे काही वाटतं त्याबद्दल बोलायचं, त्या संदर्भामध्ये बाकीचं कुणाला जे काही बोलायचं असेल ते बोलतील.
मुख्यमंत्री म्हणतात.
असल्या ह्या नराधमांना अतिशय कडक कडक इतकं कडक शासन दिलं पाहिजे की पुन्हा त्यांना अशा गोष्टी करण्याचं धाडसच होता का म्हणून एवढं कडक शासन दिलं पाहिजे की पुन्हा असलं काही करण्याच्या स्थितीत ते राहिलेच नाही पाहिजे. म्हणजे कसलं शासन दिलं पाहिजे बघा.
तशा पद्धतीचा कायदा आपण अ, विधानसभेत तयार करण्याचा प्रयत्न.
त्यामध्ये आपण जरी केला तर हा कायदा केंद्राने करायचा असतो. आम्ही शिफारस शेवटी केंद्राला करत असतो. मागं तुम्हाला आठवत असेल, आपण शक्ती कायद्याच्या बद्दल बराच मागच्या सर सरकारमध्ये आम्ही प्रयत्न केला. आमचे काही लोक आम्ही शेजारच्या राज्यामध्ये तो कायदा केला ते बघायला सांगितलं, जॉईंट सिलेक्ट कमिटी केली. कारण काय होतं, फार म्हणजे तुम्ही मलाही आवडत नाही, काही लोक म्हणतात नाही दादा मुलींनी उशीर झाल्यावर बाहेर पडू नये, मुलांनी पडावं आणि मुलींनी पडू नये असं कसं? कुणालाही तुम्ही जे मुलांना नियम लावतात त्याच मुलींना नियम लागले पाहिजे. आणि यांनी बाहेर पडायचं नाही का तर त्या मुली आहेत. आपण मुलींच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हाच आपण सगळ्यांनी बदलला पाहिजे, कारण त्याही समाजातला एक महत्त्वाचा घटक आहे. स्त्री असेल, मायमाऊली असेल, बहीण असेल, मुलगी असेल, ह्या पद्धतीनं झालं पाहिजे. आणि मी आता त्याच्यामध्ये लगेचच तिथले जे सी पी आहेत त्यांना सांगितलेलं होतं, मला ती बातमी झाल्या झाल्या कळाली. मी म्हणलं हे अजिबात म्हणजे दोन दिवसापूर्वीची गोष्ट, डुमरे म्हणून तिथं सी पी आहे, म्हणलं डुमरे याच्यामध्ये कुणाचाही हस्तक्षेप होता का म्हणे, आणि इतकी तातडीनं एवढी कडक ॲक्शन घ्या आणि तितकं फास्ट फास्ट ट्रॅक <coughs> वर ते घेऊन आपण हे सगळ्या गोष्टी करायच्या. पण काल मुख्यमंत्र्यांनी देवेंद्रजींनी दोघांनी ते जाहीर केलेलं आहे. आज आता पुन्हा आम्ही एकत्र आहोतच, त्यावेळेस पण मी बोलू.
badalapur घटनेनंतर सुप्रिया सुळे म्हणतायत की मुख्यमंत्री आणि
लाडकी
मी मी ऐका, मी तुम्हाला मगाशी काय सांगितलं, मी काय म्हणतो मला विचारा ना, दुसरे हा असं म्हणला, तो तसं म्हणला, तो तसं म्हणला, मला काय करायचंय?
उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा.
मला माझ्यापुरते प्रश्न विचारा, मी ठरवलेलं आहे. विरोधकांनी काही बोललं तर आपल्याला आपली भूमिका स्पष्ट. आता मी माझी भूमिका अभिष्ट चिंतन सोहळाच होता तरी तिथं मांडली ना.
लाडकी
आधी महिला आणि आधी महिला आणि मुलींना सुरक्षित करा, त्यानंतर लाडकी बहीण म्हणा, असं उद्धव ठाकरेंनी म्हटलं.
आता सगळ्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या सूचना करता येतात, वेगवेगळ्या पद्धतीनं काही मागणी करता येते, त्या सगळ्यांचा आम्ही आदर करतो आणि त्याच्यातल्या ज्या सूचनांचं स्वागत केलं करून पुढे जाण्याची गरज असेल तसं आम्ही करू.
badalapur सारख्या घटनेत विरोधक असतील किंवा नागरिक असतील यांना काय संदेश तुम्ही द्याल?
मी मगाशी भाषणात काय सांगितलं शेवट, की हे जे काही भेदभाव आपण करतो हाच मुळात चुकीचा आहे. त्यामध्ये प्रत्येकाला व्यवस्थितपणे ह्याच्यात एक केलं पाहिजे, कायदा इतका कडक केला पाहिजे, पुन्हा मी सांगतो इतका कडक कायदा केला पाहिजे की ज्या नराधमाने ज्या व्यक्तीनं केलेलं आहे त्या व्यक्तीला पुन्हा तसं करण्याच्या करता धाडस नाही, परत करताच आलं नाही पाहिजे अशा गोष्टी केल्या पाहिजे.
बहीण योजना किंवा इतर योजनेसाठी निवडणुका पुढे ढकलल्या जात आहेत असं विरोधक आरोप करत आहेत.
हे काय, याला हे दादांत चुकीचं आहे. निवडणूक केव्हा घ्यावी? मागच्या वेळेस पाच वर्षापूर्वी नवीन सरकार अस्तित्वात आलं, त्याला पाच वर्ष व्हायच्या आत पुढचं सरकार अस्तित्वात आलं पाहिजे, असा नियम आहे. असं पाच वर्ष. आता आपलं सरकार त्यावेळेस आलेलं होतं महाराष्ट्रातलं सत्तावीस का काहीतरी नोव्हेंबरला, बरोबर ना?
अठ्ठावीस नोव्हेंबरला.
सत्तावीस का अठ्ठावीस नोव्हेंबरला. तर सत्तावीस अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत नवीन सरकार आणण्याच्या दृष्टिकोनातनं निवडणूक आयोग ठरवेल, तो त्यांचा अधिकार आहे, त्यांना स्वायत्तता दे, आम्हाला काही बोलायचा पण अधिकार नाही.